आज आपण संस्कार 12वा अक्षरारंभ या संस्काराचा विचार करूयात. आपला देश स्वतंत्र झाला. स्वतंत्रानंतर साक्षरतेचा डंका आपल्या देशात वाजू लागला. प्रत्येक व्यक्ती साक्षर असावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. पण आपल्या धर्माने फार प्राचीन काळापासून प्रत्येक व्यक्ती साक्षर असावी, तिला अक्षर ओळख असावी याचा विचार करून ठेवला आहे. कारण जगातील यच्चयावत ज्ञान आपण अक्षर माध्यमातूनच प्राप्त करून घेत असतो आणि ते ज्ञान वितरित करताना अक्षर समूह रूप शब्दातूनच आपण ते लिखित रूपाने व वाणी रूपाने व्यक्त करतो. आणि याची कल्पना आपल्या ऋषीमुनींना असल्याने त्यांनी आपल्या 16 संस्कारात अक्षरारंभ संस्कार, अक्षर ओळख समाविष्ट केलेली आहे. कुमार 5 वर्षाचा झाला की उत्तरायण, शुभतिथी, शुभ नक्षत्र, शुभवार हे पाहून हा संस्कार करावा असे सांगितले आहे. गुरुकडून अक्षर ओळख आणि प्रत्यक्ष ते लिहावयास.